नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. देशभरामध्ये कोट्यवधीच्या संख्येने बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी घुसखोरी केलेली आहे. ही बाब आता काही लपून राहिलेली नाही आहे. महाराष्ट्रसुद्धा याला अपवाद नाही आहे. महाराष्ट्रातल्या महायुती सरकारने बांगलादेशी आणि रोहिंग्यांवर कारवाई करण्यासाठी आपली कटिबद्धता व्यक्त केलेली आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसे ठाम संकेत दिलेले आहेत. महाराष्ट्र सरकार आता या घुसखोरांना हाकलण्यासाठी रोडमॅप बनवण्याच्या तयारीला लागलेलं आहे. अर्थात सरकार सज्ज आहे, परंतु महाराष्ट्रातली जनता सज्ज आहे का? ज्याच्याकडून आपण भाजी विकत घेतो, ज्याच्याकडून आपण नारळ पाणी विकत घेतो, ज्याच्याकडून आपण मासे विकत घेतो, जी महिला आपल्या घरामध्ये मोलकरीण म्हणून काम करते ती स्थानिक आहे का बांगलादेशी याचा विचार जनता करते आहे का? अनेकदा स्थानिक मोलकरणीच्या तुलनेमध्ये या बांगलादेशी महिला स्वस्तात काम करतात म्हणून त्यांना प्राधान्य दिलं जातं आणि हीच बाब भविष्यात महाराष्ट्राला अत्यंत घातक ठरणार आहे. महाराष्ट्र सरकार घुसखोरांना हुडकून काढण्याबाबत कटिबद्ध आहे ही बाब जेव्हा स्पष्ट होते तेव्हा पोलीस हातावर हात ठेवून बसू शकत नाहीत. बुधवारी ए टी एसने राज्यभरामध्ये छापेमारी केली. अशा वस्त्यांवर छापेमारी केली की जिथे संशय आहे की बांगलादेशी इथे घुसून बसलेले आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक अशा अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये ही छापेमारी झाली. एकट्या नव्या मुंबईमध्ये दहा जणांना अटक करण्यात आली. याच्यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश आहे. बांगलादेशी पुरुष इमारतींवर बांधकाम मजूर म्हणून काम करतात आणि महिला घरकामासाठी अनेक वस्त्यांमध्ये फिरतात अशी बाब या चौकशीमध्ये उघड झालेली आहे. विधिमंडळ अधिवेशनामध्ये बांगलादेशींच्या मुद्द्यावर भाजपच्या अनेक आमदारांनी आवाज उठवला. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला. चिखली कुदळी या भागामध्ये, पिंपरी चिंचवडच्या जवळ हा भाग आहे, ही वस्ती आहे, या भागामध्ये भंगारचा व्यवसाय करणारे अनेक लोक हे बांगलादेशी आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशींनी वस्ती केलेली आहे असा मुद्दा महेश दादा लांडगे यांनी विधिमंडळ अधिवेशनादरम्यान उपस्थित केला. अनेक आमदारांनी याबाबत आपली चिंता व्यक्त केली आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मुद्द्याचं समर्थन करताना बांगलादेशींना हटवण्यासाठी व्यापक कारवाई हाती घेण्यात येईल आणि बांगलादेशींना ठेवण्यासाठी म्हणजे पकडलेल्या बांगलादेशींना ठेवण्यासाठी डिटेन्शन सेंटर बांधण्याचे काम लवकरच हाती घेण्यात येईल अशा प्रकारची घोषणा केली. मुख्यमंत्र्यांनी बांगलादेशी घुसखोरांना ठेवण्यासाठी डिटेन्शन सेंटर बांधण्यात येणार ही जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेतून अत्यंत स्पष्टपणे हे बाब समोर येते की बांगलादेशींवर व्यापक कारवाई करण्याची मानसिकता सरकारने तयार केलेली आहे. बांगलादेशींवर जर व्यापक कारवाई केली तर स्वाभाविकपणे खूप मोठ्या संख्येने बांगलादेशी जाळ्यामध्ये येणार आणि त्यांना ठेवायचं कुठे हा प्रश्न निश्चितपणे निर्माण होणार. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर सरकारने आधी तयार ठेवलेलं आहे. आधी डिटेन्शन सेंटर बांधायचं आणि त्याच्यानंतर बांगलादेशींच्या विरोधात व्यापक कारवाई सुरू करायची असं बहुतेक सरकारचं नियोजन आहे. अर्थात सरकार नियोजनबद्धरित्या पावलं टाकतंय की जेणेकरून बांगलादेशींची ही समस्या कायमची संपुष्टात आणण्यात येईल. बांगलादेशातील उपासमारी सहन करणाऱ्या लोकांना अचानक एक दिवस वाटतं की आपण भारतात गेलं पाहिजे, तिथे रोजीरोटी कमवली पाहिजे आणि तिथेच भारताचा नागरिक म्हणून स्थायिक झालं पाहिजे, असं कधी होत नाही. हा एका सुनियोजित आणि व्यापक कटाचा भाग आहे आणि हा कट गेली अनेक दशकं राबवण्यात येतो आहे. या कटाची सुरुवात बांगलादेशमधूनच होते. बांगलादेशमधून घुसखोरांना तयार केलं जातं, त्यांना कुठच्या राज्यात पाठवायचं हे बांगलादेशमध्येच ठरतं. पण त्यांना त्या राज्याची जी स्थानिक भाषा आहे ती जुजबी प्रमाणात शिकवण्यात येते, काही वाक्य शिकवण्यात येतात, काही शब्द शिकवण्यात येतात आणि त्याच्यानंतर त्यांची रवानगी होते पश्चिम बंगालमधल्या चोवीस परगणा आणि मालदा या जिल्ह्यांमध्ये. पश्चिम बंगालमध्ये जे ममता बॅनर्जी यांचं सरकार आहे त्या सरकारचा बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्यांना पूर्णपणे आशीर्वाद आहे, ही बाब काही लपून राहिलेली नाही आहे. त्यामुळे चोवीस परगणा मालदा या जिल्ह्यांमध्ये या बांगलादेशींची कागदपत्रं तयार होतात, त्यांचं बनावट जन्म प्रमाणपत्र तयार होतं, त्यांचं आधार कार्ड तयार होतं आणि तिथून ठरतं की त्यांची रवानगी कोणत्या राज्यात करायची. प्रत्येक राज्याचे दलाल ठरलेले आहेत, ते दलाल बांगलादेशींना त्या त्या राज्यामध्ये घेऊन जातात आणि या दलालांचं त्या राज्यातल्या राजकारण्यांशी, मशिदींशी, कट्टरवाद्यांशी चांगलं कनेक्शन असतं. त्याचा वापर करून या बांगलादेशी घुसखोरांना तिथे रुजवण्यात येतं. एखाद्या भागामध्ये घुसखोरी केल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये या घुसखोरांना मशिदीतून आश्रय दिला जातो आणि मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये निवारा हा काही विषय नाही आहे. तुम्ही फुटपाथवर राहू शकता, तुम्ही पुलाखाली राहू शकता, तुम्ही अगदी सुलभ शौचालयाच्या वरसुद्धा राहू शकता. प्रातर्विधी आणि आंघोळीची सुविधा या सुलभ शौचालयामुळे झालेलीच आहे. त्यामुळे प्रश्न उरला तो फक्त रोजगाराचा आणि हा रोजगाराचा प्रश्न सोडवतात हे दलाल राजकारण्यांच्या मदतीने आणि मशिदीमध्ये जे मुल्ला मौलवी असतात त्यांच्या मदतीने. धंदा कोणताही चालतो. हे लोक फेरीवाले म्हणून एखाद्या फुटपाथवर बसतात, कुठे नारळ पाणी घेऊन बसतात, कुठे मासे विकतात, काही महिला लोकांच्या घरात कामं करतात, काही लोक पंक्चरवाले, भंगारवाले म्हणून काम करतात. ज्याला जे काही जमेल ते ते तो करतो आणि त्याच्यासाठी संपूर्ण सुविधा, पाठबळ त्यांना पुरवलं जातं मशिदीच्या माध्यमातून आणि राजकारण्यांच्या माध्यमातून. आणि जेव्हा चार पैसे हाती एकत्र होतात, जमतात, तेव्हा ही मंडळी एखाद्या मुस्लिम वस्तीमध्ये भाड्याचं घर घेतात आणि तिथे स्थायिक होतात. अलीकडे कंपन्यांचा एक वेगळा पॅटर्न निर्माण झालेला आहे. या कंपन्या ग्राहक सेवा देतात, अगदी व्यक्तिगत पातळीवर जाऊन देतात. उदाहरणार्थ OLA Uber आहे, झोमॅटो आहे, स्विगी आहे, ब्लिंकिट आहे. म्हणजे तुमच्या घरपर्यंत या कंपन्या सेल्समन पाठवतात. जो सेल्समन तुमच्या घरपर्यंत येतो त्याला त्या प्रत्येक सेवेगणिक काही ठराविक रक्कम मिळत असते. आणि अशा कंपन्यांमध्ये असे अनेक लोक रिचवण्यात आलेले आहेत जे या देशाचे नागरिक नाही आहेत, जे बाहेरून आलेले आहेत, जे घुसखोर आहेत. घरकाम करणाऱ्या महिला हा शहरी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. अनेक ठिकाणी परिस्थिती अशी असते की गरजेला घरकाम करणारी महिला मिळत नाही. अशा ठिकाणी या बांगलादेशी महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी केलेली आहे. या महिलांचं वैशिष्ट्य असं असतं की त्यांना तुम्ही कितीही पिळा त्या किरकिर करत नाहीत. या महिलांना स्थानिक महिलांच्या तुलनेत तुम्ही कमी पैसे द्या तरीसुद्धा त्या तुमच्याकडे निष्ठेने काम करतात, कारण त्यांना गरज असते, कारण त्या उपऱ्या असतात, कारण त्या तुम्हाला ॲटिट्यूड दाखवू शकत नाहीत. सुरुवातीच्या काळामध्ये जोपर्यंत स्थिर स्थावर होत नाही तोपर्यंत प्रत्येकजण हे असं करत असतो. परंतु जे लोक आपल्या सुविधेसाठी अशा बांगलादेशी महिलांना आपल्या घरात नोकरीला ठेवतात त्यांना कल्पना नसते की किती मोठा धोका ते लोक झेलतायत. तुम्हाला ज्या महिलेचा अजिबात आगापिछा माहिती नाही आहे अशा महिलेला तुम्ही घरकामावर ठेवता, त्या महिलेला तुम्ही संपूर्ण घरामध्ये वावरण्याची मुभा देता आणि अनेकदा अशा वेळेला जेव्हा तुम्ही घरामध्ये उपस्थित नसता, तुमची फक्त मुलं असतात, अशा वेळी ती महिला तुमच्या घरामध्ये काय करते हे समजण्यासाठी तुमच्याकडे कोणताही मार्ग नसतो. परंतु फक्त चार पैसे वाचवण्यासाठी तुम्ही हा मोठा धोका सहजपणे पत्करता. अशा लोकांची मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये, नाशिकसारख्या शहरामध्ये, एवढंच काय खेडोपाड्यामध्ये आता गर्दी वाढत चाललेली आहे आणि या लोकांची एक मतपेढी तयार होते आहे जी काही राजकीय पक्षांसाठी उपयुक्त असते. त्यामुळे हे राजकीय पक्ष, या पक्षाचे नेते अशा गर्दीला, अशा घुसखोरांना कायम आशीर्वाद देत असतात, त्यांना पाठबळ देत असतात, त्यांना इथे स्थिर स्थावर होण्यासाठी जमेल ती मदत करत असतात. काही काळापूर्वी तुम्हाला माहीत असेल, मुंबईमध्ये ठराविक ठिकाणी नारळ पाणीवाले दिसायचे आणि याच ठिकाणी जाऊन तुम्हाला ते नारळ पाणी विकत घ्यावं लागायचं. परंतु गेल्या काही वर्षामध्ये मुंबईतल्या कानाकोपऱ्यावर या नारळ पाणीवाल्यांचं बस्तान दिसतंय. पूर्वी जे नारळ पाणीवाले मुंबईमध्ये नारळ पाणी विकायचे ते अण्णा असायचे, दक्षिणेतल्या राज्यातून आलेले लोक. परंतु आता जे नारळ पाणीवाले आपण बघतो ते बहुतेक बांगलादेशी नारळ पाणीवाले आहेत आणि हे लोक फक्त नारळ पाणी विकत नाहीत, ते आजूबाजूच्या भागाची रेकी करतात. त्यांचे मोबाईल जर तुम्ही चेक केलेत तर तुम्हाला त्याच्यामध्ये मुंबईतल्या अनेक भागांचं रेकॉर्डिंग सहज पाहता येईल. तुम्ही ज्या OLA Uber मधून फिरता त्या OLA Uber चा ड्रायव्हर कोण आहे, तो कोणत्या भाषेत बोलतोय हे जाणून घेण्याची ना तुम्हाला गरज वाटत ना तुम्ही असा विचार करत. हीच बाब आहे तुमच्या दारापर्यंत जो डिलिव्हरी घेऊन येतो, जो खाण्याचे पदार्थ आणतो, जो वेगळ्या वेगळ्या वस्तू आणतो, जो भाजीपाला आणतो, तो कोण आहे, त्याचं नाव काय आहे, तो कुठे राहतो, त्याचा आगापिछा काय, त्याचा विचार करण्याची ना तुम्हाला गरज वाटत ना त्या कंपन्यांना गरज वाटत. आणि हा धोका त्यामुळे आता तुमच्या घरपर्यंत आलेला आहे, ज्या धोक्याचा विचार सर्वसामान्य माणूस करताना दिसत नाहीये. देशभरातून बांगलादेशी आणि रोहिंग्यांची हकालपट्टी करणं हा केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारचा संकल्प आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अनेकदा महाराष्ट्रात आले, त्यांनी अनेक प्रचारसभा घेतल्या. त्या प्रत्येक प्रचारसभेतून अमितभाईंनी एका गोष्टीचा पुनरुच्चार केला, तो म्हणजे बांगलादेशी आणि रोहिंग्यांना महाराष्ट्रातून हद्दपार करणार. आणि हाच निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ अधिवेशनादरम्यान केलेला दिसतो.
या तिन्ही नेत्यांनी जे काय म्हटलं आहे ते भविष्यामध्ये अंमलात येईल याची दाट शक्यता आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्र सरकारने कारवाई सुरू केलेली आहे. आपल्याला एका भिकारी कर्मदरिद्री देशातून एका संपन्न देशामध्ये जायचं आहे, आपल्याला तिथे स्थायिक व्हायचं आहे, आपल्याला तिथे आपलं भविष्य घडवायचं आहे. फक्त या भावनेने बांगलादेशी भारतात येत नाही आहेत. त्यांना भारताच्या जनसंख्येचा पोत बदलायचा आहे. हा पोत बदलताना दिसतोय, वस्त्यांमध्ये दिसतोय, मोहल्ल्यांमध्ये दिसतोय, कित्येक राज्यांमध्ये दिसतोय. हे संकट आपल्यासमोर उभं आहे, तरीसुद्धा आपण जागे होत नाही, कारण या क्षणी आज आपल्याला त्या संकटाची धग जाणवत नाही आहे, परंतु उद्या या संकटामुळे आपण उद्ध्वस्त होऊ शकतो याची जाणीवसुद्धा आपल्याला नाही आहे. बांगलादेशींच्या घुसखोरीमुळे देशातल्या अनेक मतदारसंघाचा कल बदललेला आहे. त्या मतदारसंघामध्ये काही काळापूर्वी जे वातावरण होतं ते आज तिथे दिसत नाही आहे. देशाच्या राजकारणाचा पोत बदललेला आहे आणि हेच त्यांचं उद्दिष्ट आहे. संख्या वाढवायची आणि राजकारणाचा ताबा घ्यायचा, मतपेढीची ताकद दाखवायची आणि राजकीय नेत्यांच्या मानगुटीवर बसायचं. आणि त्या कार्यक्रमामध्ये, त्या षडयंत्रामध्ये काही प्रमाणात का होईना या क्षणी ते यशस्वी झालेले दिसत आहेत. बांगलादेशी घुसखोरांसाठी डिटेन्शन सेंटर उभारणार, त्यांच्यावर कठोर कारवाई करणार, अशा प्रकारची घोषणा करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली मानसिकता स्पष्ट केलेली आहे. परंतु ही लढाई निश्चितपणे सोपी नाही आहे. ही लढाई दीर्घकालीन लढाई आहे, कारण बांगलादेशी घुसखोर जो भारतामध्ये घुसलेला आहे त्याच्याकडे सगळ्या प्रकारची कागदपत्र आहेत, त्याच्याकडे जन्माचा दाखला आहे, त्याच्याकडे आधार कार्ड आहे, त्याच्याकडे इतकी कागदपत्रे आहेत की कदाचित एखाद्या अस्सल भारतीय नागरिकाकडे ती नसतील. आणि याच कागदपत्राचा आधार घेऊन हा बांगलादेशी माणूस तुमची दमछाक करणार आहे, तुमच्या सरकारची दमछाक करणार आहे. आणि जेव्हा यांच्या विरोधात व्यापक कारवाई सुरू होईल तेव्हा याच मुद्द्याचा आधार घेऊन भारतामध्ये त्यांची जी व्यापक इकोसिस्टीम आहे ती त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे आणि त्यांच्यासाठी लढणारसुद्धा. त्यांच्याकडे जन्मतारखेचा दाखला आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, इतकी सगळी कागदपत्र असूनसुद्धा तुम्ही त्यांच्यावर कारवाई करताय, कारण तुमचा रोख बांगलादेशींच्या विरोधात नाही आहे, तुमचा रोख रोहिंग्यांच्या विरोधात नाही आहे. तुम्ही देशातल्या अल्पसंख्याकांना म्हणजे मुस्लिमांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय. अशी ओरड हे नेते करणार आहेत, त्यांच्या पाठीशी उभी राहणारी ही इकोसिस्टीम करणार आहे आणि त्याच्याचमुळे ही लढाई कठीण होऊन बसणार आहे. आपल्याला आठवत असेल जुलै दोन हजार बारामध्ये मुंबईतल्या आझाद मैदानावर एक विशाल मोर्चा निघाला होता. हा मोर्चा मुस्लिमांनी काढला होता आणि या मोर्चाचं नेतृत्व केलं होतं रजा अकादमीने. या मोर्चेकऱ्यांनी ज्या विविध मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांपैकी एक मागणी अशी होती, म्यानमारमध्ये रोहिंग्यांवर जो अत्याचार होतोय तो बंद करावा आणि बांगलादेशी जे आसाममध्ये घुसलेले आहेत त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत ते अत्याचार बंद करावेत. म्हणजे कल्पना करा, बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. बारा वर्षापूर्वी रोहिंग्या आणि बांगलादेशींच्या समर्थनार्थ मुंबईमध्ये एक व्यापक मोर्चा निघतो, एक प्रचंड मोठा मोर्चा निघतो आणि मोर्चेकरी आझाद मैदान परिसरामध्ये येऊन प्रचंड मोठी नासधूस करतात, दंगा घडवतात.
म्हणजे रोहिंग्या आणि बांगलादेशींचे पाठीराखे मुंबईमध्ये किती मोठ्या संख्येने आहेत याची आपण कल्पना करू शकता. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी बांगलादेशींच्या विरोधात कारवाई करण्याची घोषणा केलेली आहे. ही आनंदाची बाब आहे, ही स्वागतार्ह बाब आहे. परंतु ही लढाई सोपी नाही आहे. ही लढाई अत्यंत गुंतागुंतीची आहे, ही लढाई प्रदीर्घ आहे, ही लढाई दमाची आहे. आणि जोपर्यंत महाराष्ट्राचा सर्वसामान्य नागरिक, या देशाचा नागरिक या लढाईमध्ये सहभागी होत नाही तोपर्यंत ही लढाई कोणत्याही प्रकारे यशस्वी होण्याची शक्यता नाही आहे. सर्वसामान्य माणसांनी आपले चार पैसे वाचवण्याच्या नादामध्ये जर बांगलादेशींना आश्रय देण्याचं काम जारी ठेवलं तर ही लढाई अधिक कठीण होऊन बसणार आहे. आणि त्याच्यामुळे या लढाईमध्ये सगळ्यात मोठी जबाबदारी ही सर्वसामान्य माणसाची आहे. सर्वसामान्य माणूस हा या लढाईतला सगळ्यात प्रभावी सैनिक ठरू शकतो, ही बाब विसरता कामा नये. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. तुमच्या वस्तीच्या आसपास बांगलादेशी नागरिक असण्याची शक्यता तुम्हाला वाटते का? बांगलादेशी नागरिक तुमच्या घरपर्यंत पोहोचला आहे का? बांगलादेशी मोलकरणी तुमच्याकडे काम मागायला येत आहेत का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, या प्रश्नावर आपलं मत नोंदवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.